हा हा.
हाथी कीचड़ में लुढ़क गया.
लुढ़क गया मतलब पडला. या ठिकाणी ज्या मैत्री मंडळासाठी माता भगिनी आल्या, महिला आल्या, तुम्ही पण खेळामध्ये सहभाग घ्यायचा आहे. खेळामध्ये तुम्हाला सहभाग घ्यायचा आहे. फराळाचं करून घ्या.
सार्थक, ए सार्थक, सार्थक.
ओके, बघा, तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे, हत्ती चिखलात लोळला किंवा किचन 10 स्टीलच्या वस्तू. आणखी चार शब्द आहेत, नीट आहे का? चार शब्द आहेत. Road, roller, roller, road. 10 वेळा nonstop. Road, roller, roller, road. 10 वेळा नॉनस्टॉप बोलायचंय. कोण प्रयत्न करतोय? प्रयत्न कोण करतोय? येस, या. हत्ती, हा, या, सांगा, उत्तर सांगा. परीक्षक आहे तिथं सर्व.
हाथी कीचड़ में लुढ़ला.
काय काय?
हाथी कीचड़ में लुढ़ला.
हे कुठलं लुडला? लोळला तर त्यांनी लुडला केलंय. वा वा, या डिक्शनरी शब्द लिहून ठेवा, आपल्यासाठी नवीन शब्द भेटलाय. भैया प्लीज खाली बसा तुम्ही, बसून घ्या ना. मला गर्दी नका करू प्लीज. पुढे बसा, तिकडे जाऊन बसा. उभा नका राहू, गर्दी नका करू, गर्दी नका करू प्लीज, गर्दी, तिकडे बसा. ओके, हा, ओके, झालं का मिस? चला अजून, आणखी दोन महिला चला, आणखी दोन महिला प्लीज, दोन महिला चला लवकर, दोन महिला चला. फक्त हात वर करा, मी येतो तुमच्याकडे. दोन महिला चला इथे. हा, सांगा, हा.
हाथी गड्ढे में लोळा.
अगं बाई, गड्डे में लोळला. चल, तू सांग, सांग. गुडघेवाला मिक्स झाला, मिक्स मिक्स झाला. हा.
हाथी गुजर गया.
काय काय काय? हा, नीट ऐका उत्तर. परत सांगा, सांगा. हा.
हाथी गुजर गया.
अरे, आता नवीन शब्द पाहायला भेटताय. झालं का इथं? रेडी? फक्त हात वर करा. आलो मी, आलो. हा, रेडी? हात वर करा. हा, ओके.
हाथी कीचड़ में खेला.
रेडी?
हाथी कीचड़ में रो गया. हाथी कीचड़ में सोया. हाथी कीचड़ में लोटपोट हुआ.
पलटी पलटी झाला. हा, येस.
हाथी कीचड़ में रेला.
रेला मतलब घसरला. बोला.
हाथी कीचड़ में लोट रहा है.
घसरतोय. किचन में नाही या कीचड़ में बोला ना. ओके, रेडी? तोपर्यंत उत्तर शोधा, तोपर्यंत उत्तर शोधा. रेडी, 1, 2, 3, गो. चला, हात वर आलो. चला, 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 चला. चला, चालत राहा, चालत राहा, चालत राहा, चालत राहायचंय. चालत राहा, चालत राहा.
चालत राहा, चालत राहा, चालत चालत राहा. चला. चालत राहा. चला. अरे चालत राहा, चालत राहा. चला. चालत राहायचंय. चालत राहा, चालत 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 राहायचंय. आहा. चालत चालत राहा. चला चला. हा, थांबा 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 थांबा. तर आमची काही चूक आहे का? आमची चूक आहे का? आमची काय, हा, तर आमची काही चूक नाही, आमची काही चूक नाही. तुम्ही एकमेकांना क्रॉस करत होता. हा, पुढे पाय गेलता का नाही? एक पाय गेलता का नाही पुढे? मी काय सांगितलं होतं, एक पाय पुढे असेल तर तुम्ही पुढे जाणार पुढे. Thank you. बसा तुम्ही, बसा. खेळ खेळासारखा खेळायचं, हरण्या जिंकणं महत्वाचं नाहीये, तुम्ही आनंद घेता ते महत्वाचं आहे. तुम्ही कृपया बसून घ्या, माझे पाय दुखू राहिले. बसून घ्या ना, काय पुढे बसा, काय अडचण नाही, बसून घ्या. ओके, चला, त्यांचे नाव सांगा, तुम्ही नाव सांगा. पहिला राऊंड आहे. चला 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 चला, पुढच्या 20 महिला. चला चला मॅडम, या या मॅडम या, प्लीज या, प्लीज. चला या, चला लवकर चला. लाजू नका, सोपा खेळ आहे. नंतर नंतर खेळ फास्ट होत जाणार आहे. छोट्या मुलांचा पण आहे थोड्या वेळाने.
कीचड़ में फूल गया.
पैर फुल गया, गूगल को फूल गया तू. ओके, हा हा.
हाथी कीचड़ में गिर गया. हाथी कीचड़ में लोटपट गया.
हल्ली पलटी झाला. हा.
हाथी कीचड़ में रेंग रहा है.
घसरला.
हाथी कीचड़ में लौट गया.
क्या घसरला?
हाथी कीचड़ में गिर गया.
गिर गया, गिर गया मतलब पडला. ओके, लहान मुलांना मी येतो तुमच्याकडे, तुमच्याकडे. हा, चला. हा.
हाथी कीचड़ में फैला फूला हुआ.
ओके, हा हा. बघा, हे उत्तर तुम्हाला लवकर येणार नाही कोणाला. हा, खाली बसा, बसा खाली, मी येतो लास्ट. चला, मी सगळ्या मुलांनी खाली बसा, मी सगळ्यांकडे येतो, माझ्याकडे येऊ नका, मी तुमच्याकडे येतो. हा, सांग. गिर गया मतलब पडला बघा. ओके, चला पुढच्या 20 महिला, चला लवकर, चला लवकर, लवकर उठा. जे राहिले असेल महिला चला, मुलींसाठी नंतर गेम होणार आहे. महिला चला. महिला आहे का तू? महिला आहे का? मग उत्तर सांगतोय का? उत्तर सांगतोय. ओके, चला लवकर, जे राहिले असेल प्लीज चला. पहिला राऊंड आहे, सर्वांना संधी आहे, नंतर संधी मिळणार नाहीये. पहिला राऊंड आहे महिलांसाठी, चला लवकर.
चला लवकर. अरे, एवढा वेळ मी देवीला जर हाक मारली का देवी प्रसन्न होईल मला. तुम्ही एवढं मस्का लायला लावताय. चला लवकर, प्लीज चला. हा, चला ना. झालंय का? झाले असेल तर येऊ नका प्लीज. झाले असेल तर येऊ नका. नसेल झाले तर चला, चला. कोण राहिलं असेल तर प्लीज चला. कोण राहिलंय का इथलं? राहिलंय का कुणी? राहिलंय का? महिला, महिला अजून नाही, वेळ आहे तुम्हाला. कुणी राहिलंय का? कुणी राहिलंय का? या ठिकाणी या राऊंड नंतर उखाणा स्पर्धा होणार आहे. अगोदर सांगून ठेवतो, उखाणा स्पर्धा. सगळ्यात जास्त उखाणे जो घेणार तो विनर. सगळ्यात जास्त उखाणे जो घेणार तो विनर आहे. आता मग पहिल्या राऊंडसाठी कोणी राहिलंय का? पहिल्या राऊंडसाठी कोणी राहिलंय का? रिपीट नाही, रिपीट नाही, रिपीट नाही, रिपीट नाही. पहिल्या राऊंडसाठी भांड्याचे नाव. ओके, सांगा. स्टीलचे 10 भांडे विचारले होते. ओके, या. हा, किचन मधले 10 स्टीलच्या वस्तू. किचन मधले 10 स्टीलच्या वस्तू. ओके, हा.
हंडा, बादली, डबा, पिंप, ताट, वाटी, तांब्या, फुलपात्र, ग्लास.
फुलपत्र आणि मध्ये आणि मग ग्लास. आठच झाले. नॉनस्टॉप पाहिजे, नॉनस्टॉप. बरं, 10 फुलांची नावं सांगा. 10 फुलांची नावं. बघा, बसल्या बसल्या किती काम दिलं. Road roller roller road. हा, किचन मध्ये 10 स्टीलच्या वस्तू. हत्ती चिखलात लोळला हिंदीमध्ये काय होईल? हा, आणखी सोपं सांगू का? चार शब्द आहेत. मुलांनी मध्ये नाही करायचं. मी घेतो, मुलांचा गेम घेणार आहे. मुलांसाठी गेम घेणार आहे फक्त. ओके, कोण प्रयत्न करतो? तुम्ही फक्त जागेवर हात वर करा, मी येतो. अहो चला लवकर. आणखी कोण बाकी आहे? बाकी आहे का कोण पहिल्या राऊंडसाठी? पहिल्या राऊंडसाठी बाकी आहे का कोणी? पहिल्या राऊंडसाठी बाकी आहे का कोणी? त्यांना उठवा का? तुम्हालाच माहिती आहे कोणत्या कोणत्या महिला राहिल्या. अरे लाजू नका, खूप सोपं आहे, खूप सोपा खेळ आहे. पहिलाच राऊंड चालू आहे, संधी आहे. बरं, 10 फुलांची नावं कोण सांगतं? किचन मध्ये 10 स्टीलच्या वस्तू, 10 फुलांची नावं. थांबा.
हाथी कीचड़ में लोट गया.
अगं बाई, लोळ गया, नवीन शब्द. ओके, चला रिंग कमी करा, रिंग कमी करा, रिंग कमी करा. बघा, पहिल्या राऊंड नंतर चान्स नाही मिळणार इथून पुढं. हा, थोडस पुढे या. रिंग कमी करा. किती? 1, 2, 3, 4, 5, 6, 7. चार रिंग लावा, चार, चार रिंग लावा. हा, चार रिंग लावा फक्त, चार रिंग.
चार रिंग लावा, चार रिंग लावा. आणखी एक ठेवा. ओके, यानंतर हा, ओके, रिंग मध्ये थांबा. हा, एक एक रिंग मध्ये एक, हा हा, एक मोकळीच राहील. चार जण पुढे जातील. हा हा हा, झाले? ओके, रेडी? हा, वन. आणि एवढा कंजूस पाणी मी कुठेच नव्हता पाहिला हो. टाळ्या पण वाजवत नाही राव, प्रोत्साहन पण देत नाही. हे गलत बात आहे, हे गलत बात आहे. Ready, 1 2 3 गो. चला, चालत राहायचं आजी. टाळ्या उजावतो, टाळ्या, टाळ्या कमी पडायला नकोय. टाळ्या. अरे हात वरती. क्या बात है. जोरात, जोरात. चालत राहा, चालत राहा, चालत राहा, चालत राहा. हात लावायचा नाही. चालत राहायचंय, चालत राहायचंय. चला जी, थांबायचं नाही. चलो, चालत राहा. अरे चालत राहा. जोरात, जोरात. चला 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 चला. जोरात चालत राहा. चला चला, थांबायचं नाही, थांबायचं नाही. चला. अगं बाई,
परी.
आजी तुम्ही रमवलं घातला, तुम्ही थांबायला पाहिजे. मी चला पुढे, चला पुढे म्हणत होतो. पण आजी मजा आली का नाही खेळायला? आजी मजा आली का नाही खेळायला?
भाऊ.
मजा आली का नाही? माझ्यामुळे घोटाळा नाही, माझ्यावर काय नाही काय करू, माझ्यामुळे घोटाळा नाही झाला भाऊ. या ठिकाणी हा नाव नोंदवा प्लीज. जे रिंग मध्ये आहेत ते नाव नोंदवा. Thank you so much. यानंतर हो, चला बसा तुम्ही.
भाऊ.
हा, यस. उखाणे स्पर्धा होणार आहे, पण एक त्याला वेळ आहे. यानंतर दुसरा राऊंड चालू व्हायच्या अगोदर फक्त नीट ऐका.
परी.
मुलं मुलं मुलांसाठी एक कॉम्पिटिशन होणार आहे. बॉईज चला या.
करा, मी लाईव्ह नाही.
मुलं मुलं सगळे कॅन्सल, मुलांचं कॅन्सल, कॅन्सल, मुलं कॅन्सल, कॅन्सल. शिस्तीत शिस्तीत, लांब लांब थांबा. चला आता. हा थांबा, आहे तिथंच थांबा. स्टॉप.
मुलं, मुलं, बॉईज, लांब लांब थांबा, लांब लांब. खूप मोठा स्पेस आहे आपल्याकडे. ओके, इकडे इकडे. होय दादा, पुढे सारखा. गोल नका करू, गोल नका करू, लांब इकडे या. आता मागे सारखा. ओके, हा, आता इकडे लक्ष द्या. एक कॉम्पिटिशन होणार आहे. मुलांची कॉम्पिटिशन कॅन्सल, मुलींची घेईन मी. मग मुलं शांत, तोंड बंद, तोंड बंद. मी काय सांगतो नीट ऐका. सगळे इकडे या, सगळे मुलं इकडे या, इकडे या, इकडे या. हा हा, लांब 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 लांब. ओके, हा, काय सांगतो नीट ऐकायचं. हा, इकडे चला, सगळे तिकडे चला, तिकडे चला. हा हा हा, सगळे तिकडे चला, इकडे तोंड करा. हा, हाताचं अंतर घ्या, मोठं अंतर. एकमेकांना चिटकायचं नाही. जे बेशिस्तपणा करेल त्याला बाहेर हा. जो बेशिस्तपणा करेल तो बाहेर. समोरून एक हाताचं अंतर, समोरून एक हाताचं अंतर, समोरून पण, समोरून, समोरून एक हाताचं अंतर. आता जो जो बोलताना दिसेल तो बाहेर. ज्याचं तोंड उघडं तो बाहेर. ज्याचं तोंड उघडं दिसेल तो बाहेर. ज्याचं तोंड उघडं दिसेल तो बाहेर. हा, जे उंचीने कमी ते थोडे पुढे या. तोंड तोंड बंद, तोंड बंद, तोंड बंद, तोंड बंद. हा, इथे स्थान, इथे स्थान. ओके, आता तुम्ही परीक्षक आहे ना, तुम्ही सर्वजण. होय, ज्याचं तोंड उघडं दिसेल त्याला कॅन्सल करा. ज्याचं पण तोंड उघडं दिसेल तो कॅन्सल. यांच्यासाठी डान्स कॉम्पिटिशन होणार आहे. जो सगळ्यात भारी डान्स करणार तो विनर. पण मध्ये आम्ही गाणं पॉज करणार. गाणं पॉज झाल्यानंतर आहे तसंच थांबायचंय. जर थोडं जरी हललं तर बाहेर. लक्षात आलं का? थोडं जरी हललं तरी बाहेर. Ready, 1, 2. ए भाऊ, देवाचे गाणे लावायचे, भजन, भजनावर डान्स करायला लागला, भजनावर. हा, आमची मर्जी, बरोबर आहे की नाही? स्पर्धा आपण भरवली तर आपली मर्जी. भजन, भजनावर डान्स करणार आहे. थोडं जरी हललं तरी बाहेर हा. ओय, तोंड तोंड उघडलं तू कॅन्सल. तू कटअप, दोघं कटअप, कटअप दोघं. तोंड बंद मग. Ready, 1, 2, 3, गो. जोरात जोरात, फास्ट, जोरात जोरात. जे सगळ्यात भारी डान्स करणार तो विनर. पुढे पुढे पुढे, जोरात जोरात, फास्ट फास्ट. जे डान्स करणार ते. चला या, मंगळ आभारी. चला या या या. जागेवर बसायचं आता, जागेवर. थोडं जरी आलं तरी बाहेर या. आणि फक्त उड्या मारणारा पण बाहेर. जो चला चला चला. हा, तुम्ही एवढा व्हायचं, मी आल्यापासून पाहतो यांचा धिगाणा. एवढं शांत आहे आता. अगं बाई, कुठं बघतोय, कुठं बघतोय का? नाही.
आता यांना ना 4-5 दिवस आपण असंच थांबून ठेवणार आहे. घरात तरी शांतता राहील. थोडं जरी आलं तरी बाहेर अगोदर सांगतोय. आणि डान्स करायचा, डान्स. मध्ये मध्ये तुम्ही बोलू नका, प्लीज बोलू नका. तुमच्यासाठी पण घेणार आहे, मध्ये बोलू. Okay, ready? Dance करायचा आहे. एवढ्यामधून एकच बक्षीस आहे. एवढ्यामधलं थोडं जरी आलं तरी बाहेर काढणार मी. हे बघा ना कसं आहे. Ready, one. Dance. उड्या जर मारला तर बाहेर भाऊ, उड्या मारला तर लगेच बाहेर. ओके, देवाचं भजन लाव म्हणलं, काय लावलं तुम्ही? 1, 2, 3, गो. जोरात, जोरात. होय, साईडला लगेच बाहेर काढा. डान्स. जोरात, जोरात. अरे जोरात. जोरात, जोरात. अरे बस, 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 बस. सगळ्यात भारी डान्स कोण करणार बाबू? सगळ्यात भारी डान्स, सगळ्यात भारी डान्स, सगळ्यात भारी डान्स कोण करणार? सगळ्यात भारी. जोरात, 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 जोरात. चल ये बाहेर. चल, जे जे हलत असेल लगेच बाहेर काढा त्यांना. आणि आता जर मला तुम्ही, हा, एक कच्चा लिंबू या, चला. कच्चा लिंबू होता तो. हे नाही, हे सिनियर सिटीजन आहे, यांना सगळ्या फॅसिलिटीज आहे, काय अडचण नाही. हे लवकर लक्ष द्या यांच्याकडे. परत सावधान. चला असला. अय अय, तुम्ही शक्तिमान इथे, इथे शक्तिमान आहे असला. चल, यांच्या घरात यांना असं कधी शांत पाहिलं का इतकं? चला, तुम्ही सगळे जिंकलेले. चला चला, जिंकलेले सगळे. चला लवकर, जिंकलेले सगळे. चला ते काय, हा चल चल चल, ये मंडळ आभारी आहे. चल चला साईडला. हा, जिंकलेले तुम्ही. चला बसा जाऊ. सगळ्यांना बक्षीस देऊन टाकू आपण. अरे सगळ्यांना बक्षीस आहे, सगळ्यांना बक्षीस आहे, सगळ्यांना. अरे खरंच तुम्हाला बक्षीस आहे. चल चल चल, हल्ला.
चला, अरे तुम्हाला सगळ्यांना बक्षीस आहे. यांची नावं लिहून घ्या, फोटो काढून घ्या, यांना बक्षीस देऊन टाकू. ए ए बाळांनो, तुमचं झालं ना? प्लीज आता आता घ्या, आता डिस्टर्ब करू नका, आता डिस्टर्ब करू नका. चला बसा, बसा खाली. हा चला, तिकडे बसा साईडला, थांबता येईल. ओके, बघा मी आधीच सांगतोय, तुम्ही उड्या मारल्या तर बाहेर, त्यांना मागे घ्या. उड्या मारल्या तर बाहेर डान्स पाहिजे, डान्स. आणि तुम्ही बघा सगळ्यात खतरनाक डान्सर कोण आहे? सगळ्यात खतरनाक. हे कच्चे लिंब आहेत, काय अडचण नाही. रेडी, 1 2 3. चला चला, अरे याला इकडे गेला, इकडे गेला. अरे तू जिंकलेला आहे, तू जिंकलाय, तुला बक्षीस आहे. जोरात. इकडे इकडे घे, इकडे घे. हो, लहान मुलांना प्लीज मुलांमध्ये टाकू नका, उचल त्याला. चला डान्स, हात वरती, हात वरती, हात वरती. होय, डान्स पाहिजे, डान्स हरले तरी. चला सावधान, चला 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 चला. ए हरलेले परत येऊ नका. आहे हरलेले, आमचे व्हिडिओ आहे, हरलेले परत यायचं नाही. चला मागे, चला हरलेले, चला हरलेले, चला लवकर. हरलेले परत येऊ नका. ओके, आपण काय करू, यांना असं थांबू म्हणजे शांत कार्यक्रम होईल. आपण थोडस मागे जाऊ म्हणजे आपला कार्यक्रम होईल, आहे का नाही? चला चला बाहेर, चला या मंडळावर ये, साईडला या. आत्ता आला का? हा ये ये मग ये. अरे तात्या ये ना, मला काय माहित तू आत्ता आला. Ready, 1 2 3 गो. 1 2 3 स्टार्ट. चला चला चला,
पैसा क्या करना है, तेरे लिए जीना है, तेरे लिए जीना है, तेरे लिए मरना है, और मिलता तेरे जैसा चाहिए,
जोरात जोरात. आहा, चला चला चला, मंडळ आभारी. चला ए भाई, तुम्हाला लास्ट वॉर्निंग, लास्ट वॉर्निंग. नाही तर इथं एकाही मुलाला थांबू देणार नाही, सगळे बाहेर काढायचे. मागे तुम्हाला काय मस्ती करायची बिनधास्त करा, काय अडचण.
प्यार के लिए मगर पैसा चाहिए।
आहा, जोरात, फास्ट, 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 फास्ट. यांना हे गाण्याचा अर्थ तरी कळतोय का? चला, मंडळ आभारी आहे. चला या. हे कसे आहेत चड्डीवर? चड्डी मॅन आहे, चड्डी मॅन. बरे, चला चला, साईडला या. चला या, चला लवकर, जोरात, फास्ट, चला लवकर. होय. चला चला, मंडळ आभारी आहे. तुम्हाला लास्ट वॉर्निंग, तुम्ही हालत नाहीये, लगेच बाहेर जाता, ठीक आहे? चला, हल्ल्या. चला, आम्हाला बाहेर कसं काढायचं कळतं ना? तर आम्ही वडापाव आणणार आहे आता. वडापाव आणणार आपण सगळे, पिझ्झा पिझ्झा मस्त पैकी. वडापाव कोणाला खायचा आहे? वडापाव कोणाला खायचा यांच्यापैकी? त्यांना नाही, तिकडे. कुणा कोणाला खायचं वडापाव? काटे की टक्कर चल रही है. जवळजवळ आम्ही सगळ्या भारतातून शोधून शोधून आणलेले डान्सर येते. जोरात जोरात जोरात. चला चला, मंडळावर ये. ए दादा, लास्ट वॉर्निंग. ठीक आहे, झालं, संपलं ना तुझं? त्यांना मध्ये लक्ष द्या. स्पर्धा चालू आहे, यांच्यातनं एकच बक्षीस काढायचं आहे. चार वेळा ट्रॅक वाजवणार आहे, त्यानंतर जेवढे राहतील त्यावेळेस सगळ्यांना बक्षीस आहे. Okay, ready, 1 2 3. जोरात जोरात जोरात. सगळ्यात भारी कोण डान्स करताय? जोरात, फास्ट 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 फास्ट, जोरात. चला, इकडे हल्ले. चला या. आता हे सगळे जिंकलेले का तुम्ही? खरं खरं जिंकलेले. आम्हाला पुढचा गेम घ्यायचा आहे. ओके, पुढचा गेम घ्यायचा आहे. तुम्ही सगळे विनर, यांचा फोटो काढून घ्या, यांना नंतर बक्षीस देऊ. फोटो काढून घ्यायचा. चला बसा जागेवर. अरे जागेवर बसा. अरे हे कुठे आहे? कुणा बघू राहिलं? कोण आहे? गोट्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे मग. गोट्या एकदम. चला चला, बाहेर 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 बाहेर.
आता तुम्ही सगळे या सगळ्या मुलांसाठी जोरदार टाळ्या झालं पाहिजे. सगळ्या मुलांसाठी जोरदार टाळ्या झालं पाहिजे. यांनी आपल्याला इतकं एंटरटेन केलं. हे सगळे विनर आहेत, सगळे विनर. ओके, चला बसा तुम्ही. Thank you. बसा खाली, चला बसा. अरे बसा खाली, अरे बसा खाली. जिंकले तुम्ही सगळे. अरे सगळे जिंकले, खरं सांगतो. अरे आरतीची शपथ भाऊ, आरतीची शपथ. हा, गाणं चालू आहे.
जोडी.
आहा, जोरात. आवाज, आवाज, आवाज. ओके. तुम्ही खरंच सगळे जिंकलेले आहेत. जिंकलेले 5, 5, 10, 5, 15, 25, 25, 30, 35, सगळे जिंकलेले तुम्ही. चला बसा खाली. अरे खरंच बसा, मला कार्यक्रम घ्यायचा आहे पुढचा. अरे पुढचा कार्यक्रम घ्यायचा आहे मला. हे दादा, अरे कार्यक्रम घ्यायचा मला. ते एवढे लोक थांबले, पुढचा कार्यक्रम घ्यायचा. चला. अरे पुढचा कार्यक्रम, शपथ, आता आरतीची शपथ खाली एकच तेवढी. अरे पुढचा कार्यक्रम घ्यायचा, बसा जागेवर. चला, तुम्ही जिंकलेले सगळे. अरे त्यांच्यासाठी टाळ्या होऊन जाऊन द्या. हे जिंकले गेले कुणीतरी सांगा त्यांना, सांगा तरी तुम्ही. अरे जिंकले शपथ. आता कोणाची शपथ खाऊ? आता कोणाची शपथ खाऊ? पडशाची. अरे खरंच जिंकले. शेवटचा, तुम्ही जिंकलेले आहेत, पण तुमच्यासाठी शेवटचं गाणं. भाऊ, देवाचं गाणं लाव शेवटचं. चल. ओके, जगातलं सगळ्यात भारी भजन, जोरात. सगळ्यात भारी डान्स करणाऱ्यांसाठी बक्षीस आहे. टाळ्या होऊन जाऊ दे ना, टाळ्या पण होऊन जाऊ दे. तुमचं इनोव्हेशन महत्वाचं आहे. टाळ्या कमी पडायला नकोय, टाळ्या वाजवायला चिंगूसपणा नकोय. जोरात. खाली जाऊ, खाली बसून स्टेप वर करा. खालची स्टेप, खालची स्टेप, खालची स्टेप, खालची स्टेप, खालची स्टेप, जोरात. खालची स्टेप वर करणार. थोडं इकडे, थोडं इकडे, इकडे, इकडे. या साईडला, इकडे. अरे इकडे या. इकडे, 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 इकडे. जोरात. जोरात, इकडे. अरे चला इकडे.
ए, आवाज वाढवा, आवाज वाढवा. मिरवणूक पुढे घ्या. इकडे या. ए, चला, चला, चला लवकर इकडे. अरे, जोरात. मिरवणूक घ्या, मिरवणूक. चला. पुढे या, पुढे, पुढे, पुढे. अरे, इकडे या. ए, इकडे, इकडे. अरे, इकडे. अरे, इकडे या. ए, चला लवकर इकडे, इकडे. अरे, मिरवणूक घ्या, पुढे घ्या, पुढे. पुढे घ्या, पुढे, मिरवणूक पुढे. अरे, मिरवणूक पुढे. अरे, पुढे घ्या. चला, चला, चला. Okay, stop. अरे, अरे, इकडे. मी सांगितलं मिरवणूक आहे, ती मिरवणूक पुढे हलत नव्हती. आपल्याला सगळं राऊंड मारून यायचं आहे, ठीक आहे? जे पण जागेवर डान्स करणार तो बाहेर. Ready? One, two, three, go. Stop. Thank you so much. यांच्या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या. सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या. सगळ्यांना बक्षीस मिळणार आहे, सगळ्यांना बक्षीस मिळणार आहे. ठीक आहे, thank you. बसा. पुढचा दुसरा राऊंड, दुसरा राऊंड चालू होणार आहे. चला थांबा, मुलींच्या नंतर. चला, मी प्रश्न विचारला होता, हत्ती चिखलात लोळला, हिंदीमध्ये काय होईल? महिलांसाठी आहे. हात वर करा, जागेवर राहा. मी येतो. ओके, हा, चला. अल्टी पलटी झाला. मुलांसाठी प्लीज रिक्वेस्ट आहे, मुलं आता डिस्टर्ब नाही करणार मुलं. नाही, चला चला. शेवटी कार्यक्रम, शेवटी शेवटी शेवटी. हा, चल.
कीचड़ में लुढ़का है.
हा, चल चल चल. बसा. आता मुलं नाही, मुलांनी उत्तर द्यायचे नाही, मुलांनी उत्तर द्यायचे नाही. नाही, हा हा, सांग. नाही. ओके. ए, मुलांनी उत्तर नाही, महिलांना देऊ द्या.
हाथी कीचड़ में फूला फैला.
ओके, गुगल बाबांनी सांगितलं तर सगळ्या खाली बसा, मुली एक पण येणार नाही. ओके. अरे, चेअर द्या ना आम्हाला. हो, चेअर द्या ना. पिवळ्या चेअर घ्या, पिवळ्या चेअर घ्या. हो, चेअर द्या ना. अरे, चेअर द्या आम्हाला, गेम घ्यायचा आहे राव, असं नाही करता. आम्ही 10 चेअर काढून ठेवले तर ते पण तुम्ही घेतलं. येलो द्या, येलो. ए दादा, ए, अरे मुलांसाठी नाही आहे, आम्हाला गेम घ्यायचा आहे पुढचा. येलो चेअर द्या प्लीज, येलो चेअर द्या. बरं, सगळ्यांसाठी आहे. फक्त तीनदा नॉनस्टॉप सगळ्यांसाठी. आधी आधी.